प्रश्न तुमचे उत्तर आमचे लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र लातूर येथे छावा संघटनेच्या कार्यकर्त्यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ तसेच राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी राजीनामा द्यावा अशा विविध मागण्यांसाठी छावा संघटनेच्या वतीने एवला तहसील कार्यालय येथे आवारात पत्ते खेळत गांधीगिरी पद्धतीने आंदोलन केले यावेळी त्यांनी तहसील आवारात डाव मांडून शासनाचा निषेध नोंदवला एटीन साठी अयुब शाह येवला आज येवला तहसील मध्ये आम्ही जे विधान घडलेल्या मा पद्धतीमध्ये मा मा माननीय कृषी मंत्री त्या ठिकाणी पत्ते खेळत होते त्याच्या निषार्थ आमचे छावा क्रा अखिल भारतीय छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार गाडगे पाटील यांच्यावर आमांशपणाने मारहाण झाली तो मारहाण करणारा सुराज चव्हाण याने त्यांच्यावरती त्यांचे साथीदार काही गुंड घेऊन त्यांना मारहाण केली त्या त्यानिषार्थ आज आम्ही या ठिकाणी यवला तहसीलमध्ये पत्ते घेऊन त्यांचा निषेध केला आणि सुनील तटकरे आणि सुरज चव्हाण याच्यावर तीनशे सात कलम दाखल करावा अन्यथा छावा क्रांतीवीर सेनेच्या माध्यमातून याच्याही पेक्षा उग्र आंदोलन करू हे आम्ही आज अंधगिरीने केलं नाही तर छावाचा इतिहास खूप मोठा आहे उग्र आंदोलन करणारा छावा आहे छावा आज शांत आहे असं समजू नका आम्ही शांत बसलोय पण जर छावा जर डरकळी फोडून जर बाहेर पडला ना आजी दादाला सुद्धा महाराष्ट्रामध्ये मा फिरणं मुश्किल होईल हे देण्यात ठेवा अजित पवारांनी